माझं नाव आहे राजेश राजंडे आणि माझ्या दोन गाई आणि एक वासरू सध्या या कोंडवाड्यात आहे. आणि हे कुठे गेलेलं नाही, कोणाच्या शेतीत शेतात पडून काही नुकसान केलेलं नाही, परंतु रस्त्यावर झोपत असताना त्यांना आणून इकडे टाकता आणि कोंडवाड्याचा परिस्थिती बघता तर इथं पाण्याची सुविधा नाही आणि चारा पण नाही आणि हे आता पाच सहा दिवसापासून भुका मरत आहे, याच्याकडे पाहणारे कोणीच नाही आणि वरतून आता रस्त्यावर झोपलेल्यांना आणून टाकणं हे कितपत योग्य आहे असं माझ्या वेदना आहे की असं एकाकडून एका बाजूला शासन म्हणता की गोरक्षक करा आणि गोमातांचं रक्षण करा असं सांगत आणि वरतून इकडं दुसऱ्या बाजूला हा कोंडवाडा टाकून त्याच्या जीवाचा हानी करत आहात, हा कितपत योग्य आहे? हा गावात किती तरी कुत्रा, मोकटा कुत्रा आणि डुकरं, बंदरं यासारखा <coughs> जीव घेणारे प्राणी मोकाटा फिरत आहेत, त्यांच्याकडे लक्ष ना देता या गोमाताकडे लक्ष देऊन यांचा यांना एवढा त्रास देणं हे कितपत योग्य आहे हे शासनाने ठरवावा. आणि sironcha वासियांना माझं निवेदन आहे की या गोमातांना एवढा त्रास देऊ नये असं मी सांगून <coughs> असं सांगून मी सर्वांनी याकडे लक्ष द्यावा. मीडिया तर मीडियासुद्धा मीडिया सर्व मीडिया रिपोर्टरांना मी सांगू इच्छितो की याकडे तुम्ही विशेषपूर्व लक्ष द्यावे. सध्या गावात पंचायत समितीच्या बाजूला कोंडवाडा आहे, हा किती वर्षापूर्वी बनवलेले हे त्यांनाच माहीत नाही आणि ह्या शीतल व्यवस्थेत आहे. अशा कोंडवाड्यात गायींना बंदी करणं हे कितपत योग्य आहे आणि या अधिकाराकडे कोणाचे लक्ष जात नाही आणि कोणी बघत नाही आणि यापुढे तरी यांना बंदी ना करावा असं म्हणून मी सांगू इच्छितो.